नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभागाची रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की त्यांचा जो प्रश्न आहे तो चुकलेला आहे, तर या प्रश्नांसाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर या ठिकाणी तो रिस्पॉन्स शीट मध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि हे ऑब्जेक्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांनी जेवढी पेपर दिलेले असतील तर प्रत्येकानं आपापल्या परीक्षेचं नाव, तुमच्या कॅटेगरीचं नाव आणि तुमचे मार्क्स कमेंट करा, जेणेकरून या ठिकाणी आपल्या तुमच्यासारख्या सर्व मित्रांना कळून येईल की नेमकं तुमचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकेल ओरिजिनलमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचं या ठिकाणी नाव नाही लिहिलं तरी चालते. उदाहरणार्थ तुम्ही ग्रुप डीसाठी फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी करा असं लिहा ग्रुप डी आणि 154 मार्क मिळाले असतील, 154 SC आणि नागपूर जिल्हा असेल तर नागपूर, तर असं या ठिकाणी तुम्ही कमेंट करा. लक्षात ठेवा. उदाहरणार्थ तुम्ही पेपर फॉर्म भरला असेल ग्रुप डीचा तर ग्रुप डी 154 मार्क SC आणि नागपूर, म्हणजे समजून चालते की तुम्ही ग्रुप डीसाठी SC काय कॅटेगरीमधून नागपूरमधून या ठिकाणी काय फॉर्म भरलेला आहे, तर असं प्रत्येकानं कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पाहणार आहे की प्रश्नावर ऑब्जेक्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आरोग्य विभागाकडून आपल्याला एक प्रेस नोट प्राप्त झालेला आहे. तर हे प्रेस नोट काय आहे याची डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी काय घेणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी आपण आरोग्य विभागाचा कट ऑफ सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. तर आपण हा कट ऑफ सुद्धा या ठिकाणी बघूया. एक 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 सर्व गोष्टी आपण या ठिकाणी काय पाहणार आहे. तर या कट ऑब्जेक्शनमध्ये आणि मित्रांनो, तुमचा जर काही प्रश्न असेल तर तुम्ही हा माझा नंबर आहे 8010457760 या व्हॉट्सअपवर तुमचा काय प्रश्न असेल किंवा तुमची काही कॅटेगरी असेल तर ती कॅटेगरी आणि तुमचा प्रश्न डिटेल्समध्ये लिहून मला पाठवा. मी तुमच्या प्रश्नाचं नक्की या ठिकाणी काय उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही या नंबरवर सगळा संपर्क करायचा आहे किंवा तुमचे प्रश्न असतील, तुमचे ऑब्जेक्शन असतील, काही असू द्या, किंवा तुम्हाला कट ऑफचं असेल किंवा काही जरी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यावर संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभागातील गट क आणि गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नागपूर, दिनांक 13 डिसेंबर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पुढाकाराने आरोग्य विभागातील 100% रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदासाठी परीक्षा 3 टप्प्यामध्ये यशस्वीरित्या काय झालेली आहे, पार पडलेली आहे. ही परीक्षा पारदर्शकपणे व सुरळीतपणे पार पडण्यासाठी डॉक्टर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारच्या प्रत्येकच परीक्षा केंद्रावरून संनियंत्रण ठेवण्यात आले होते. म्हणजे या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा काय झाली होती, पार पाडली होती.
तर मित्रांनो, गट क आणि गट ड संवर्गातील एकूण जवळपास 10,949 म्हणजे जवळपास 11,000 रिक्त पदासाठी 29 ऑगस्ट 2023 पासून या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात आली होती आणि त्यानुसार 31 नोव्हेंबर, 7 डिसेंबर आणि 12 डिसेंबर या 3 टप्प्यामध्ये परीक्षा ह्या ज्या काय पार पडल्या होत्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर या ठिकाणी पूर्ण 29 जिल्ह्यातील 108 परीक्षा केंद्रावर, तर ह्या परीक्षा किती ठिकाणी झाल्या? 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रावर, या परीक्षा केंद्रामध्ये 3 सत्रामध्ये एकूण 2,57,350 उमेदवारांनी ही ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. किती? एकूण 3 लाख उमेदवारांनी साधारणतः या ठिकाणी ही परीक्षा दिलेली आहे. तर या ठिकाणी एकूण 2,57,350 उमेदवारांनी परीक्षा दिली आणि 2021 मध्ये या संवर्गाची पदे भरण्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती, परंतु नव्याने या ठिकाणी जाहिरात देऊन पदभरती प्रक्रिया राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांच्या पुढाकाराने निर्देशानुसार ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सरळ सेवा भरतीसाठी TCS या कंपनीची निवड करण्यात आली होती. कोणाची? TCS या कंपनीची निवड करण्यात आली होती. परीक्षा प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी TCS कडून CCTV recording, biometric हजेरी, आयरिस तपासणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती आणि तसेच इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच EIL या कंपनीकडून परीक्षा केंद्रामध्ये परीक्षेच्या कालावधीमध्ये 5G mobile jammers व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. काय करण्यात आली होती की या ठिकाणी मोबाईलचे जॅमर सुद्धा त्या ठिकाणी त्या भागामध्ये बसवण्यात आले होते, जेणेकरून कोणाचाही कॉल त्या ठिकाणी काय कोणाला करता येत नव्हता. माननीय आरोग्यमंत्री यांच्या निर्देशानुसार परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी विभागाकडून प्रत्येक जिल्ह्यासाठी एक नोडल अधिकारी तसंच प्रत्येक परीक्षा केंद्रातील एका निरीक्षकाची नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यांच्यामार्फत परीक्षेचं पर्यवेक्षण करण्यात आलेलं आहे. उमेदवारांना परीक्षा केंद्रामध्ये आरोग्याच्या संदर्भात कोणता प्रॉब्लेम येऊ नये म्हणून टोटल तातडीच्या वैद्यकीय सेवा आणि 108 रुग्णवाहिकेची उपलब्धता या ठिकाणी करून देण्यात आली होती, जेणेकरून काही जर प्रॉब्लेम निर्माण झाला तर ते त्या ठिकाणी जाऊ शकत होते. लिहिण्यासाठी सक्षम नसलेल्या दिव्यांग उमेदवारांना त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना काय देण्यात आलं होतं? लेखनिक किंवा विभागाकडून लेखनिक उपलब्ध करून देण्यात आले होते. सदर संवर्गाच्या परीक्षा सुरळीतपणे व पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. दिनांक 15/12/2023 पासून संबंधित उमेदवाराच्या लॉग इन IDवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका आणि उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. उमेदवाराचे चुकीचे प्रश्न, प्रश्नाचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधी काही आक्षेप असतील किंवा काही हरकती नोंदवण्याचे असतील तर या हरकती नोंदवण्यासाठी दिनांक 18/12/2023 ते 20/12/2023 या 3 दिवसामध्ये, म्हणजे 18, 19 आणि 20 या 3 दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला आक्षेप नोंदवायचे आहेत. आणि तुम्हाला जर कुठल्या प्रश्नाबद्दल काही डाऊट असेल तर त्या डाऊटसाठी तुम्हाला तो प्रश्नाचा आक्षेप, त्याचं योग्य उत्तर, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला 18 तारखेपासून त्या वेबसाईटवर काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. आणि या कालावधीमध्ये ही लिंक खुली होणार आहे आणि आक्षेप हरकतीचं निराकरण झाल्यानंतर तात्काळ निकाल आणि गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी उदाहरणार्थ 20 तारखेला जर तुम्ही अपलोड केलं तर 4-5 दिवसामध्ये साधारणतः ते आक्षेप पूर्ण वाचतील, त्यांची उत्तरं बित्तरं तयार करतील आणि जे योग्य प्रश्न असतील त्यांना योग्य मार्क देतील किंवा काहीचे उत्तरं चेंज असतील तर ते त्या ठिकाणी चेंज करून सांगतील. आणि अशा प्रकारे गुणवत्ता यादी ही लवकरात लवकर काय होणार आहे, पब्लिक होणार आहे. ही परीक्षा पारदर्शक आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी माननीय मंत्री, सार्वजनिक आरोग्य विभागातील अधिकारी आणि TCS यांचे प्रतिनिधी वेळोवेळी बैठका घेऊन भरती प्रक्रियेसंबंधीचा आढावा या ठिकाणी घेत असतात. त्यामुळे आरोग्य सेवा ही जी परीक्षा आहे त्याच्यासोबतच आरोग्य सेवा अधिक सक्षम होण्यासाठी काय होणार आहे, मदत होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आक्षेपाची जी दिनांक आहे तर ती या ठिकाणी मिळणार आहे. तसंच मित्रांनो OOAcademy तर्फे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, तसंच अंगणवाडी, तसंच आपले SSC GD यांच्या सर्व ऑनलाईन बॅचेस आपल्या सुरू झालेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की त्यांना मार्क्स कमी आलेले आहेत, मित्रांनो स्पर्धा परीक्षेमध्ये जोपर्यंत सिलेक्शन होऊन जॉईनिंग होत नाही तोपर्यंत कशा गोष्टीचाही भरोसा नसते. अशा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पूर्ण ऑनलाईन बॅचेस आपल्या सुरू आहेत. ह्या ऑनलाईन बॅचेस तुम्ही 8010457760 या नंबरवर संपर्क करून काय करू शकता, जॉईन करू शकता. आपल्या सर्व नवीन बॅचेस 21 तारखेपासून सुरू होणार आहेत. कधी? 21 डिसेंबरपासून सर्व नवीन बॅचेस आपल्या सुरू होत आहेत. तर या नवीन बॅचेसमध्ये पहिल्या चॅप्टरपासून त्या ठिकाणी शिकवायला सुरुवात होणार आहे. Live class, recorded lecture, test series, notes, ebook आपल्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काय आपण अवेलेबल करून देण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी काय करू शकता, तुम्ही बघू शकता. ज्याच्यावर तुम्हाला सर्व लेक्चर हे लॅपटॉपवर उपलब्ध आहेत, ऑनलाईन तुम्ही बघू शकता, कितीतरी वेळा अनलिमिटेड वेळा करू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता. तर ह्या अशा सगळ्या सुविधा या ठिकाणी आपण काय केलेल्या आहेत, तुम्हाला तयार करून दिल्या आहेत. तर ही बॅचेस सुरू होत आहेत. तर या ठिकाणी सगळ्यांनी तात्काळ संपर्क साधायचा आणि ह्या बॅचेस काय करायच्या आहेत, जॉईन करायच्या आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना काही प्रश्न असतील, कुठलाही डाऊट असेल, सगळ्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. जर व्हॉट्सअपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मग मात्र या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता, कारण की कॉल्स खूप येत आहेत. Okay, thank you.